तर सगळं कार्यक्रम झालेला आहे. डोळे रडून सुजलेले आहेत आणि हे टवळे हसत आहे. पायाचा हाल झालेला आहे. मी वाजून बघाल तो. मजबूत जोड है, मजबूत मजबूत जोड है.
यानंतर आता तिचा भाव आलेला आहे. सो अजूनसुद्धा ती रडत आहे. I think मुद्दामनच रडत आहे. सो आम्ही तिला आता सोडणार आहे. ती तुम्ही बघत राहावं पुढं आम्ही कुठं कुठं तिला कसं करू. नंतर आम्ही डीमार्टला गेलो. त्यावेळी दादांनी आम्हाला खायला खूप काय काय आणून दिलं. त्यावेळी परिस्थिती खाण्याची नव्हती तरीसुद्धा आम्ही खाल्लो. आणि जिला सांगितलेलं आहे खाऊ नको ती आमच्या आधी खात होती सगळं.
प्रेम की माला जप दे.
खरं तर आम्ही तिला सोडायला गेलतो कारण तिचा पाय फ्रॅक्चर होता. पण आमचं ना खरं सांगतो ट्रिप झालेली आहे.
बरं, खरं सांगा, गरबा खेळायला गेलते? खरं सांगा.
दादाला किती सांगायचा प्रयत्न केला की आम्ही गरबा खेळायला गेलो नव्हतो, पण दादाला काय पटलं नाही. सो ठीक आहे, तिच्या घरात जुनी टी व्ही होती, ती मी कधी बघितली नाही.
फोटो निघाले.
आई शपथ मला माहीत नव्हतं की प्रत्येक बसमध्ये हे असं चार्जिंगचं प्लग देतात. तिथं यू एस बी केबल लिहिले ना, त्यामुळं क त्यामुळं मला कळालं की इथं चार्जिंगचं पण ते आहे. आणि इतकी हायटेक बस आहे महाराष्ट्र शासनाची. म्हणजे नवीन म्हणजे मला ना कधी जायला भेटलं नाहीये. गेलो तर साध्या सिंपल बसमध्ये गेले, लालपरी आपली लालपरी लालपरी.
ती पण लागली.
अरे पण ही वेगळीच लालपरी आहे ना, ह्यात कुठल्या हायटेक आहे बहीण.
अरे नवीन वाली आहे ग.
सो खरंच एक नंबर मस्त, ते पण आहेच.
माझी कंबर.
विद्या कसं वाटली बस तुला? जरा धुळल्याने माखलेली आहे पण ठीक आहे.
मला मला काय वाटलंच नाही, कारण माझा रोजचा प्रवास असतो बस.
नाही ठीक आहे, पण मी आज पहिल्यांदाच बघितलं आणि खूप छान वाटलं मला हे बघून.
माझ्यासाठी नवीन नाही.
आज दुर्गा माता विसर्जन होतं, त्यामुळे त्यांचे सुद्धा आशीर्वाद आम्हाला भेटला. त्यानंतर आमचा स्टॉप आला, सो त्यासाठी आम्ही उतरत होतो. पण मला अजून पण कळालं नाही त्या आजांना कोणती घाई होती. त्यांचा स्टॉप आमच्या पुढं होता तरीसुद्धा ते आमच्या पुढंच उभा आलेलो आहोत. आता तुम्ही ते बघू शकता. आजा तर काय उतरले नाहीत, शेवटी बस पण गेली, आम्ही पण आलोच त्यानुसार. ठीक आहे, तर मगाशी मी बोलले त्याचप्रमाणे दिवस हा नाही माणसंच बाद असतं असं नाही, दिवस पण बाद असतो.
दिवस पण जात असतो
आणि आमच्या दिवसाचं आता संपलेला आहे दिवस, अंगात थोडी सुद्धा ताकद राहिली नाही.
आणि आमची शक्ती पण संपलेली अक्षरशः.
आता जायचं आहे फक्त नुसता विद्याच्या मम्मीने दोनशे दिले त्यातले शंभर राहिलेले आहेत. सो ते चायनीज घेणार आहे आम्ही. काय घ्यायचं?
चायनीजच घेऊ शकतोय. चायनीज घेणे का खाणे का पैसा भी छूट जाएगा.
चायनीज ते पण तिकट ते घ्यायचं, जाणार फ्रेश होणार खाणार, बस संपलं. आज काय पेपर पिक्चर पण बघायची इच्छा नाही राहिली.
पेशन्सच नाहीयेत, कपॅसिटी संपल्या सगळी. हेक्टिक आहे दिस दिवसभर, कारण जेवलो पण नाही, मग चायनीज खाल्लं तर काय वाईट आहे.
खूप चांगलं होईल.
ठीक आहे.
सो that's why आम्ही आता चायनीज खाणार, जाणार.
<sighs> तर तुम्ही बघूच शकता एवढा देखण्या पण तोंडावरून की आम्ही किती दमलेलो आहे.
आता तिथं काय विषय होतात बघायचे. आज आंघोळी पण केली नाही आहे गाची.
इश्य सांगायचं होतं.
ठीक आहे, आमचा ब्लॉग आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
सिरियसली फॉलो करा.
लाईक सबस्क्राईब करा, फॉलो होऊनच जातं, त्यात काय विषय नाही. ठीक आहे, मग भेटू पुढच्या ब्लॉगला. Thank you.